बुलढाण्यातील एक वृद्ध व्यक्ती डिजिटल अरेस्ट फसवणुकीचा बळी ठरला आहे. सायबर गुन्हेगारांनी पीडिताकडून अठ्ठावीस लाख तीस हजार रुपये लुटले. मात्र सायबर पोलिसांच्या मदतीनं बावीस लाख पन्नास हजार रुपये वाचले आहेत.
अ, पोलीस स्टेशन सायबर buldhana या ठिकाणी आठ एक पंचवीस रोजी एक तक्रार प्राप्त झाली आहे आपल्याला. अ, त्यामध्ये एक वयोवृद्ध व्यक्ती जो आहे तो buldhana शहरामध्ये त्याचे शेतीचे कागदपत्र घेऊन फिरत होता व शेती त्याला अर्जंट विकायची होती. एका सद्गृस्थाने त्याला पोलीस स्टेशन इथे आमच्या इथे आणून अ, शेती का विकताय याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की मला अर्जंट घरी जायचं आहे आणि मी डिजिटल अरेस्ट झालेलो आहे. त्याला व्यवस्थित बसून त्याला विचारपूस केली. त्यांनी सांगितलं की त्याला मुंबई क्राईम क्राईम ब्रँचमधून फोन आलेला आणि त्यांनी क- सांगितले आहे की त्यांच्या मोबाईलवरून, या वृद्धाच्या मोबाईलवरून अश्लील फोटोग्राफ प्रतिष्ठित व्यक्तीला पाठवण्यात आलेले आहे आणि मनी लॉन्ड्रिंगसुद्धा झाली आहे. या कारणास्तव त्यांना डिजिटल अरेस्ट करण्यात येत आहे. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर घरी परत जावं लागेल. आणि जे फ्रॉडेस्टर आहे, ज्यांनी डिजिटल अरेस्ट आहे असे सांगितले, त्यांनी त्याला अधिक साठ लाखाची मागणी केली होती.